काही दिवसांपूर्वी ठाण्यामध्ये दहीहंडीचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी शिवाजी पाटील हे चंदगडचे पुढील उमेदवार असतील असं जाहीर करूनच टाकलं होतं. तिथून ते आता सध्या शिवाजी पाटील हातात तुतारी घेतील इथपर्यंतचा प्रवास आणि चंदगड विधानसभेमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील पाटील, लाईव्ह जनमतमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चंदगडमध्ये काही दिवसांपूर्वी अजित पवार यांचा एक कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये लाडकी बहीण योजना आणि वेगवेगळ्या योजना आणि चंदगडमध्ये केलेल्या विकास कामाची यादीच जणू अजित पवार यांनी जाहीर केली. यामध्ये राजेश पाटील यांनी केलेलं काम आणि राजेश पाटीलच आगामी काळामध्ये चंदगडचे उमेदवार असतील असंच अजित पवारांनी जाहीर केलं आणि यावेळेपासूनच महायुती आणि भाजपवर त्यांनी दबाव टाकायला सुरुवात केली. चंदगडमध्ये कागलचीच पुनरावृत्ती होणार अशी चर्चा होतीच आणि हीच चर्चा पुन्हा एकदा उधाण त्याला प्राप्त झालं आणि चंदगडमध्ये महायुतीचे, भारतीय जनता पार्टीचे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत निकटवर्ती शिवाजी पाटील हे तुतारी फुंकणार अशी चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली. राजेश पाटील आणि शिवाजी पाटलांचा जर विचार केला तर चंदगडमध्ये ताकद कोणाची जास्त आहे? विद्यमान आमदार आणि यासोबतच त्यांना मिळालेली गतवेळीची काँग्रेस राष्ट्रवादीची मदत यामुळंच राजेश पाटील हे चंदगडचे आमदार झाले. अवघ्या चार हजार मत फरकाने त्यांचा विजय झाला आणि चार हजार मतांनी शिवाजी पाटील यांचा पराभव झाला. अपक्ष असलेले शिवाजी पाटील भारतीय जनता पार्टीमध्ये गेले आणि त्यांनी आपली ताकद दाखवायला सुरुवात केली. या पाच वर्षामध्ये त्यांनी केलेलं काम, ठाण्यामध्ये असणारं प्रभावी त्यांचं राजकीय नेतृत्व यामुळंच भारतीय जनता पार्टी आणि शिंदे यांना ते जवळचे वाटतात. ठाणे आणि चंदगडमध्ये असलेला त्यांचा होल्ड, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची ताकद म्हणून यंदा शिवाजी पाटील हे चंदगडचे आमदार होतील असं म्हटलं जात होतं, पण त्यांना उमेदवारीच मिळणार नाही अशी चर्चा सुरू झाली आणि काही माध्यमांनुसार ते तुतारी फुंकणार हे जवळपास निश्चित झालेलंच आहे. जर शिवाजी पाटील यांनी हातात तुतारी घेतली, शरद पवार यांनी राजेश पाटील यांना पाडायचं जवळपास ठरवलेलं आहेच, त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद मिळाली, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीतलाही छुपा पाठिंबा जर त्यांना मिळाला तर शिवाजी पाटीलच चंदगडचे पुढील आमदार होतील हे मात्र नक्की. एकंदरीत काय, शिवाजी पाटील हे आमदार होतीलच, पण त्यामध्येच बंडखोरी जर झाली, कारण एकोणवीस आणि या अगोदर चंदगडमध्ये बंडखोरीचं प्रमाण जास्त प्रमाणात दिसून आलेलं आहे. बाभुळकर या वेळेला शांत राहतील, पण अप्पी पाटीलांना जर शब्द लोकसभेला काँग्रेसने दिला असेल तर त्यांचं काय होतं हे पाहावं लागेलच, कारण त्यांचाही होल्ड या मतदारसंघावर आहेच. तर तुम्हाला काय वाटतं की चंदगड विधानसभेमध्ये शिवाजी पाटील असतील, राजेश पाटील असतील की अप्पी पाटील हे या ठिकाणचे उमेदवार असतील हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि यापैकी नेमका चंदगडचा आमदार भावी कोण असेल हेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवीन नवीन व्हिडिओंसाठी चॅनेलला नक्की जोडलेले राहा. चॅनेलवर नवीन असाल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.